माझे नाव अजय. मी इंजिनिअरिंगचे शिक्षण करण्यासाठी पुण्यात खूप चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतली होती. पण माझ्या घरच्यांची परिस्थिती नॉर्मल असल्याकारणाने एवढी फी आणि हॉस्टेलचा खर्च उचलणे माझ्या घरच्यांना झेपत नव्हते. म्हणून कॉलेजजवळच एक लहान खोली आम्ही दोन मित्रांनी भाड्याने घेतली. आमच्या रूमचे भाडे हे महिन्याला 2000 रुपये इतके होते आणि आमची घरमालकीण ही परराज्यातली राहणारी होती, पण ती डॉक्टर होती. तिचे क्लिनिकही तिच्या घराच्या आतच होते. ती घरात एकटीच राहायची, कारण तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता आणि तिला दोन मुलीही होत्या. त्या दोघंही मुली शिक्षणासाठी बाहेरगावी राहत होत्या. कॉलेज संपल्यानंतर आमच्या घरमालकीण बाईची अट होती की घरातली छोटी मोठी कामंही आम्हालाच करावी लागायची. म्हणजेच बाहेरून काही किराणा व भाजीपाला आणावा लागायचा. म्हणून ती बाई आमच्याकडून घरभाडेही कमी घ्यायची. आम्ही दोघं मित्रांपैकी एक दिवस त्याच्या आणि एक दिवस माझ्या असे आम्ही काम वाटून घेतलेले होते. आमच्या कॉलेजची वेळ ही सकाळी 11 ते संध्याकाळी 5 अशी असायची. मग एके दिवशी आम्ही दोघंही मित्र कॉलेजमधून घरी येताना आमची घरमालकीण आम्हाला म्हणाली. आम्ही तिला प्रेमाने आंटी म्हणायचो, कारण तिला मराठी बोलायला थोडा त्रास व्हायचा, म्हणून ती आमच्याजवळ हिंदीतच बोलायची. अरे अजय, इधर आओ. मग माझा मित्र वरती रूममध्ये गेला आणि मी आंटीजवळ येऊन त्यांना म्हणालो, बोलो आंटी, कुछ बाहर से लाना था क्या? तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अजय, हमारे गांव में चुनाव चल रहा है और मुझे वोट डालने के लिए वहाँ बुला रहे हैं. बहुत ज़्यादा फ़ोन्स आ चुके हैं. 2 दिन के लिए तुम मेरे साथ आ सकते हो क्या? मैंने जाने का भी रिजर्वेशन कर लिया है. काही वेळ मी विचार करू लागलो. कॉलेज बुडवून मी आंटीसोबत कसा काय त्यांच्या गावी जाऊ शकतो? पण ती बिचारी एकटीही कशी जाणार? सर्दी पण खूप वाढलेली आहे. जर रस्त्यात तिच्यासोबत काही झालं तर? 2 दिवसाची तर गोष्ट आहे. लगेच यायचे आहे आपल्याला तिचं मतदान झाल्यावर. मग मीही पूर्ण विचार करून आंटीला हो म्हणालो. ठीक है आंटी, कब निकलना है हमें? तेव्हा ती आंटी म्हणाली, कल शाम को ही जाना है. 2 दिन के बाद वोट डाल के उसी दिन शाम को वहाँ से भी हमें निकलना है. आमची घर मालकीण दिसायला खूपच सुंदर होती, पण तिच्याबद्दल माझ्या मनात काही नव्हते. पण तिच्या शरीराच्या फिटनेसवरून ती 35 वर्षाचीच बाई वाटायची.
मग मी आंटीशी बोलून माझ्या रूमवर आलो. आमचा रूम हा आंटीच्या घराच्या वर होता. मग संध्याकाळच्या वेळेस मी जेव्हा पिण्याच्या पाण्याचा जार घेण्यासाठी खाली आलो, त्याच वेळेस एक यंग मुलगा क्लिनिकमध्ये न घुसता तो डायरेक्ट आंटीच्या घरात गेला. मी पण त्याच्या मागे मागे गेलो आणि गुपचूप भिंतीच्या आडोशाला लपून तो काय करत आहे ते पाहू लागलो. तो मुलगा कपाटावर ठेवलेले आणि गोळा केलेले सर्व धुतलेले कपडे आपल्या बॅगमध्ये ठेवत होता आणि त्याच वेळेस आंटीचे आतले कपडे त्याने हातात पकडून सोफ्यावर ठेवले. मग काही वेळाने तो मुलगा ते कपडे घेऊन बाहेर निघाला आणि मी आंटीच्या घराच्या आत शिरलो. घरात कोणीही दिसत नव्हते. त्याच वेळेस माझे लक्ष त्या कपड्यांकडे गेले. ते कपडे खूपच वेगळे वाटत होते, कारण या अगोदर असे कपडे मी इतक्या जवळून माझ्या आयुष्यात कधीही पाहिले नव्हते. म्हणून त्यांना एकदा तरी स्पर्श करण्याची इच्छा माझ्या मनात निर्माण झाली. पण मनात भीती वाटत होती, जर मी हे कपडे हातात घेतले आणि त्याच वेळेस आंटीने मला पाहिले तर? आणि तसेच झाले. तितक्यातच आंटी बाथरूममधून बाहेर आल्या आणि त्यांनी मला त्यांचे कपडे माझ्या हातात धरून मी काय करत होतो हे पाहिले. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अरे अजय, तुम यहाँ क्या कर रहे हो? त्यावर मी आंटीला म्हणालो, आंटी, वो कपड़े वाला घर में घुसकर कपड़े ले रहा था, मुझे पता नहीं था कि वो कपड़े लेने रोज आता है ऐसा. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, मगर तुम्हारे हाथों में क्या था जो मैं आने से पहले तुमने सोफे पर फेंक दिया? मग आंटी माझ्याजवळ येऊन सोफ्यावर ठेवलेले कपडे पाहू लागली आणि मला म्हणाली, यह मेरे पर्सनल कपड़े हैं, इसको तुम कैसे हाथों में पकड़कर देख सकते हो? मगर आंटी, मैं खाली चेक कर रहा था उस वॉशरमैन ने कौन से कपड़े निकाल कर रखे हैं. त्यावर आंटी सांगू लागली, यह कपड़े ऐसे होते हैं जिन्हें हर औरत अपने कपड़ों के नीचे छुपा कर रखती है, और हाँ, कल शाम को रेडी रहना, हमें निकलना भी है. एवढं ऐकून मी त्या ठिकाणाहून पाणी भरण्यासाठी निघालो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला व आंटीला बिहार जाण्यासाठी ट्रेन पकडायची होती, म्हणून मी लवकर तयार होऊन आंटीच्या घरात न जाता बाहेरच त्यांना आवाज देऊन त्यांची वाट पाहू लागलो. थोड्याच वेळाने आंटीही तयार होऊन बाहेर आल्या. यावेळेस त्यांनी पंजाबी ड्रेस घातला होता. त्यात त्या खूपच सुंदर दिसत होत्या. त्यानंतर मी त्यांच्या हातातून बॅग घेतल्या आणि सरळ कॅब बुक करून आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अरे अजय, यह एक सीट अपनी कंफर्म नहीं हुई है, थोड़ा चेक कर लो, टिकट निकालते वक्त उन्होंने कहा था कि कंफर्म हो जाएगी. मी तिकीट घेऊन ट्रेन चार्ट चेक करू लागलो. अजूनही माझी सीट कन्फर्म झाली नव्हती आणि आंटीची सीटही अगदी वरची होती. मग थोड्याच वेळात आमची गाडीही प्लॅटफॉर्मवर आली आणि मी व आंटी सामान घेऊन ट्रेनमध्ये चढलो. रिझर्वेशन हे 3 टायर ACमध्ये असल्यामुळे त्यात खूप थंडी वाजत होती. आता संध्याकाळचे 7:30 वाजले होते. सामान ठेवून आम्ही आमच्या जागेवर बसलो. पण त्या डब्यात बिना रिझर्वेशनवाला पॅसेंजर बसूच शकत नव्हता. म्हणून TTने मला जनरल डब्यात जायला सांगितले. पण आंटीने खूप विनवण्या TT समोर केल्यामुळे मला त्याने काही पैसे घेऊन त्याच ठिकाणी बसायला सांगितले. असाच भरपूर वेळ गेल्यानंतर आता रात्रीचे 11 वाजले होते. मलाही खूप झोप लागत होती. खालचे सर्व पॅसेंजर्स आपापल्या जागेवर झोपले होते. माझे डोळेही बसून बसून लागलेले पाहून आंटी मला म्हणाली, अजय, तुम मेरे ऊपर वाली सीट पर जाकर सो जाओ, मैं यहीं बैठती हूँ. तेव्हा मी आंटीला म्हणालो, आंटी आप सो जाओ, मैं यहाँ बैठता हूँ. मग काही वेळानंतर आंटींनाही झोप येत असल्यामुळे त्याही त्या सीटवर जाऊन झोपल्या. मग रात्रीच्या 1 वाजेला जेव्हा आंटीचे डोळे उघडले तेव्हा मी एक बारीक बेडशीट टाकून खाली झोपलेला होता. तेव्हा आंटी खाली उतरून मला उठवून म्हणाली, अरे अजय, इतनी ठंड में तुम नीचे क्यों सो रहे हो? तुम्हें जुकाम हो जाएगा और तुम बीमार भी पड़ सकते हो. तुम ऊपर मेरे साथ ही सो जाओ. मग मी आंटीला म्हणालो, मगर आंटी, एक ही सीट पर हम दोनों कैसे सो सकते हैं? तेव्हा आंटी मला म्हणाली, हम ॲडजस्ट करके सो जाएंगे, मगर तुम ऐसे नीचे मत सो. मग मी आंटीचे म्हणणे ऐकून त्यांच्यासोबत वर झोपण्यासाठी चढलो. अगोदर आंटी झोपल्या आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाय करून मी झोपलो. आता आंटीचे पाय माझ्या चेहऱ्याकडे होते आणि आम्ही एकच चादर दोघांनी मिळून ओढली. पूर्ण रात्रभर मला झोपच लागली नाही, कारण माझा असा प्रवास करण्याचा हा पहिलाच प्रसंग होता आणि ते पण एक सुंदर आंटी शेजारी सोबत. कशी तरी पूर्ण रात्र मी जागी राहून काढली. मग आम्ही सकाळी 10 वाजेला पटना रेल्वे स्टेशनवर येऊन पोचलो. आम्हाला घेण्यासाठी आंटीच्या पुतण्याही गाडी घेऊन आला होता आणि काही वेळातच आम्ही गाडीत बसून आंटीच्या घरी येऊन पोचलो. एसीमध्ये झोपून माझे शरीर खूपच कणकण करू लागले होते. असं वाटत होतं की मी आजारीच पडलो आहे की काय. नाक पण जाम झाले होते, सर्दी झाल्यासारखं वाटत होतं आणि डोकंही फार जड झाले होते. आंटीचं गावातलं घर खूपच मोठं होतं आणि त्यांच्या नातेवाईकांची घरंही त्यांच्या शेजारीच होती. घरात आल्या आल्या मला खूप शिंका येऊ लागल्या होत्या. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अजय, तुम्हें बहुत ज़्यादा जुकाम हो गया है शायद, तुम थोड़ा देर आराम करो, बाद में तयार हो जाना. मी आंटीला हो म्हणून बेडवर पडून राहिलो, पण त्या ठिकाणीही मला झोप लागत नव्हती. डोकं फारच दुखत होते आणि आंटीही फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेल्या. मग मी पुढच्या हॉलमध्ये येऊन सोफ्यावर पडलो. मग काही वेळानंतर मला घरात गाणे म्हणण्याचा जोरजोरात आवाज ऐकू येऊ लागला, म्हणून माझी झोप अचानक उघडली आणि मी इकडे तिकडे पाहून हा आवाज कोणाचा आहे त्या व्यक्तीला शोधू लागला. पण समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण आंटी या टावेल गुंडाळून आंघोळ करून चक्क बाहेर उभ्या होत्या. त्यांच्या केसातून टपकणाऱ्या पाण्याचे एक एक थेंब त्यांना परत भिजवत होते आणि काही थेंब त्यांच्या गुलाबी गालावरून वाहून सरळ मोतीसारखे खाली पडत होते. मी असं दृश्य माझ्या आयुष्यात प्रथमच पाहत होतो. हळूहळू आंटीने आपल्या अंगावरील टॉवेल बाजूला करून त्यांचे आतले कपडे घालायला सुरुवात केली. अजूनही आंटी गाणे म्हणतच होत्या. मग 5 मिनिटांनंतर त्यांनी एक सुंदरशी साडी घालून त्या पूर्णपणे तयार झाल्या आणि टॉवेलने केस कोरडे करत त्या मला पाहण्यासाठी बेडरूममध्ये गेल्या. पण मी त्यांना त्या ठिकाणी दिसलो नाही म्हणून त्या परत हॉलमध्ये आल्या.
आणि त्याच वेळेस मी पण झोपण्याचे नाटक करून पोटात पाय घालून सोफ्यावर पडून राहिलो. आंटीने मला त्या ठिकाणी झोपलेल्या अवस्थेत पाहून त्या मला म्हणाल्या, अरे अजय, तुम्हारी तबीयत बहुत ज़्यादा ख़राब हो रही है, तुम यही आराम से सो जाओ, मैं अभी वोट डाल के आती हूँ, उसके बाद तुम्हें अस्पताल ले जाऊंगी. तेव्हा मी आंटीला म्हणालो, आंटी, अस्पताल में जाने की ज़रूरत नहीं है, घर में ही सर्दी जुकाम की कोई दवाई होगी, वही लेकर मैं ठीक हो जाऊंगा, पहले आप अपना काम कर लो. त्यावर आंटी मला ठीक आहे म्हणाल्या आणि मतदान करण्यासाठी त्या बाहेर गेल्या. एका तासातच आंटी परत घरी आल्या आणि तिकडून माझ्यासाठी व त्यांच्यासाठी त्यांनी नाश्ता आणला. नाश्ता झाल्यानंतर मी पण फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो आणि त्याच वेळेस माझं लक्ष आंटीच्या ओल्या झालेल्या आतल्या कपड्यांकडे गेले. ते कपडे ओले झालेले असूनही कलर चेंज करत होते. त्यांच्याकडे पाहून मला आंटीचे आकर्षण जास्तच वाढले होते. केव्हा आंटींना अशा कपड्यात समोर उभा राहून पाहिल याचीच आतुरता मला वाटत होती. मग काही वेळातच मी तयार होऊन बाथरूममधून बाहेर आलो तेव्हा आंटी ह्या खुर्चीवर बसून मोबाईल पाहत होत्या आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय, यह सर्दी की टैबलेट है, इसे फ्रेश होकर ले लो, अच्छा लगेगा तुम्हें. मग मी तयार होऊन आल्यानंतर सगळ्यात अगोदर गोळी घेतली आणि आंटी समोरच सोफ्यावर येऊन बसलो. अर्ध्या तासानंतर माझ्या शरीरात एक वेगळाच बदल घडायला सुरुवात झाली. शरीरात एकदम ऊर्जा आल्यासारखे वाटत होते. म्हणून काहीतरी वेगळं करण्याची इच्छा मनात जागृत होत होती आणि वारंवार मला बाथरूम लागत होती. ही अशी कोणती गोळी आंटीने मला दिली असावी काहीच कळत नव्हते. मग एकदम माझा जीवही घाबरायला लागला, अंगही तापायला लागलं आणि माझे तेही आता अनकंट्रोल होत होते. मी सोफ्यावर ठेवलेली लहान उशी हातात धरून माझ्या त्या ठिकाणी ठेवली आणि आंटीला म्हणालो, आंटी, आपने मुझे कौन सी गोली दी? सब कुछ अलग ही हो रहा है. तेव्हा आंटी मला म्हणाली, क्यों, क्या हो रहा है तुम्हें और तुम ऐसे तकिया लगाकर क्यों बैठे हो? कुछ हुआ है क्या तुम्हें? क्या और कुछ चाहिए? तेव्हा मी आंटीला म्हणालो, सब कुछ हो रहा है मेरे साथ और मेरे शरीर में. कहाँ से लाई थी आप यह गोली? तेव्हा आंटी मला म्हणाली, मैंने अपने भतीजे से मंगवाई थी. माझ्याने आता कंट्रोल होत नव्हते, म्हणून मी उशी त्या ठिकाणी लावून बेडरूममध्ये जाऊन झोपून राहिलो. आणि तेव्हाच आंटी बेडरूममध्ये आल्या आणि मी त्या ठिकाणी लावलेली उशी त्या बाजूला करू लागल्या. तेव्हा मी आंटीला म्हणालो, आंटी इसे मत निकालो, नहीं तो बहुत बड़ी गडबड हो जाएगी. मग आंटी मला म्हणाली, ऐसे तकिया लगाकर तुम क्यों सो रहे हो? मग मी आंटीला म्हणाली, मुझे बहुत शर्म आएगी. मग आंटी सांगू लागली, अरे मुझे दिखाओ तो सही, तुम्हें ऐसी कौन सी तकलीफ हो रही है और मेरे भतीजे ने तुम्हें ऐसी कौन सी गोली लाके दी है? मी आंटीला नाही म्हणत असतानाही त्यांनी ती उशी जोराने ओढून घेतली. तेव्हा त्यांचे लक्ष माझ्या त्या ठिकाणी गेले. मग लागलीच आंटीने तोंडावर हात ठेवला आणि त्या मला म्हणाल्या, अरे अजय, सच में तुमने जुकाम की जगह गलती से उसने अलग ही गोली दी दी है, मुझे जाकर देखना पड़ेगा. तेव्हा आंटी डस्टबिनमध्ये फेकलेल्या त्या गोळीचा रॅपर पाहण्यासाठी गेल्या आणि त्या गोळीचा रॅपर पाहून आंटी चकितच झाल्या, कारण ती गोळी सर्दीची नसून पावरची गोळी होती. आंटीच्या डोळ्यासमोर सतत माझेच चित्र फिरत होते, कारण त्यांनाही त्यांच्या नवऱ्याकडून कोणताच आनंद मिळाला नव्हता. असेही त्या या जगात अस्तित्वात नव्हते. म्हणून माझे पाहून आंटीला सतत त्यांची आठवण येऊ लागली होती. पण इकडे माझी कंडिशन वेगळीच होत होती. मला या सिच्युएशनमध्ये कोणीतरी आनंद देणारा हवा होता आणि ती उशी मी त्याच ठिकाणी ठेवून दिवसभर घरात इकडे तिकडे हिंडत होतो. मग रात्रीचे जेवण झाल्यानंतर मी सोफ्यावरच लवकर झोपण्याचा प्रयत्न करू लागलो, कारण त्यामुळे गोळीचा असर जेवढ्या लवकर कमी होईल तेवढं माझ्यासाठी बरं होणार होतं. आणि आंटीही आपल्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेल्या. बराबर 12 वाजेच्या सुमारास कोणीतरी माझ्या पायाला स्पर्श करण्याचा भास मला झाला. त्यावेळेस मला वाटले की माझ्या पायावर ठेवलेली उशी ही खाली सरकली असावी, म्हणून मी परत झोपून राहिलो. पण काही वेळानंतर तो स्पर्श मला माझ्या शरीरासाठी एक गुदगुल्यासारखा वाटू लागला होता. यावेळेस मला वाटले की माझ्या अंगावर उंदीरच धावत असावा.
म्हणून मी फटक्यात उठून माझ्या जागेवर बसून राहिला. घरात सर्वत्र अंधार होता, कोणीच दिसत नव्हते. पण जेव्हा मी माझे डोळे चोळून माझ्या पायाकडे पाहिले तेव्हा मला त्या ठिकाणी आंटी बसलेल्या दिसल्या. आंटी या लाल कलरच्या गाऊनवर होत्या आणि तो गाऊनही ट्रान्सपरंट आणि जाळीदार होता. मग मी आंटीला म्हणालो, आंटी आप यहाँ इतनी रात को मेरे पैरों के पास क्यों बैठी हो, कुछ बताना चाहती हो क्या? तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अजय मेरी वजह से तुम्हें बहुत ज़्यादा तकलीफ हो गई है, अब कैसी है तुम्हारी तबीयत? तेव्हा मी आंटीला म्हणालो, मेरी तबीयत सुबह जैसी थी वैसी ही है, अभी भी मुझे तकिया हटाने में बहुत शर्म सी आ रही है. मग आंटी मला सांगू लागली, मैं तुम्हारी यह तकिया वाली प्रॉब्लम सॉल्व कर सकती हूँ. मैं भी बहुत दिनों से मेरे पति के प्यार के लिए तरस चुकी हूँ. जब से वह मुझे छोड़कर गए हैं तब से आज जब मैंने तुम्हारा देखा तब मुझे उनकी बहुत याद आ रही है. मुझे लगने लगा है कि मुझे भी प्यार करने वाला कोई इंसान मेरे पास होना चाहिए और वो भी सब खूबी मुझे तुम्हें दिखाई दे रही है. तुम दोगे ना मेरा साथ? मगर आंटी मुझे आपके भतीजे ने कौन सी गोली लाके दी थी? आंटी मला म्हणाले, उसने जुकाम की जगह अपने पापा के जेब से उनकी पर्सनल गोली तुम्हें लाके दी थी. मगर आंटी वो भी जुकाम की गोली होगी ना? नहीं, यह गोली हर आदमी उम्र होने के बाद लेता है ताकि वो अपनी लाईफ में खुश रह सके. आंटी आणि मी खूप वेळापर्यंत बोलत राहिलो. उद्या सकाळी आम्हाला पुण्यासाठी जायचे होते. यावेळेस आमच्या दोघांचेही रिझर्वेशन सीट कन्फर्म होती. मग रात्रीचा 12 वाजेला आम्ही पुणे रेल्वे स्टेशनवर येऊन पोहोचले. मग कॅब करून आम्ही दोघे घरी पोहोचलो. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अजय तुम यही सो जाओ, तुम्हारे दोस्त ने दरवाजा अंदर से लगा लिया होगा. मी आंटीला ठीक आहे म्हणालो आणि बाहेरच सोफ्यावर झोपून राहिलो. मग मध्यरात्रीला आंटीच्या रूममधून काहीतरी वेगळाच आवाज माझ्या कानी येऊ लागला होता. म्हणून आंटी काय करत आहे ते पाहण्यासाठी मी त्यांच्या रूमजवळ गेलो. पण आंटीच्या समोरचे चित्र पाहून मी चकितच झालो, कारण आंटी या एवढ्या रात्रीला आपल्या आतल्या कपड्यांवर बेडवर झोपून मोबाईल हातात घेऊन त्यात काहीतरी व्हिडिओ पाहत होत्या आणि स्वतःच्या शरीरावर वेगवेगळ्या चाळे करून त्या स्वतःला शांत करत होत्या.
त्यांच्या रूममध्ये पूर्णपणे अंधार होता, पण मोबाईलच्या लाईटमुळे आंटी मला स्पष्ट दिसत होत्या. काही वेळापर्यंत मी बाहेरच उभा राहून आंटीला पाहत होतो, पण मला सर्दी आणि कफ जास्त झाल्यामुळे त्याच वेळेस अचानक माझा खोकला सुरू झाला आणि आंटी घाबरून आपल्या जागेवर उठून बसल्या. मग त्या इकडे तिकडे पाहू लागल्या की हा आवाज कोणत्या ठिकाणाहून आला आहे. मग काही वेळानंतर आम्हा दोघांच्या नजरा एकमेकांना भिडल्या आणि आंटी मला म्हणाल्या, अरे अजय, इस वक्त तुम यहाँ और ऐसे छुप छुप कर तुम मुझे क्यों देख रहे हो? आंटी अजूनही त्याच अवस्थेत बेडवर बसल्या होत्या. मग मी आंटीला म्हणालो, आंटी, मुझे काफ़ी देर से आपके रूम में से कुछ अजीब आवाज़ें सुनाई दे रही थी. आपके रूम में आपके अलावा और कौन है यह देखने में यहाँ आया था, मगर आपको इस हालत में देखने के बाद मुझसे रहा नहीं गया और मैं यहीं रुक गया. मेरा इरादा बिल्कुल भी गलत नहीं था, मगर मेरी भी गलती मुझसे छुपाई जा नहीं सकती, इसलिए मुझे माफ़ कर दो आंटी, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई. तेव्हा आंटी मला म्हणाल्या, अजय, तुम यहाँ मेरे पास आओ, मुझे तुमसे कुछ बातें करनी है. त्या क्षणी आंटीने रूमचा लाईट ऑन केला आणि आंटीचे समोरचे दृश्य पाहून मी माझे भानच हरपलो. जेवढी आंटी बाहेरून सुंदर दिसत होती त्यापेक्षा अधिक पटीने ती आतूनही सुंदर होती. आंटी तिच्या आतल्या कपड्यांमध्ये एखाद्या अप्सरासारखी दिसत होती. मी आंटीजवळ येऊन उभा राहिला तेव्हा आंटीने माझा हात तिच्या हातात धरून मला त्यांच्याजवळ बसवले आणि म्हणाल्या, अजय, तुम्हें मैं अच्छी लगती हूँ ना? ऐसे वन साइड ना बोल के मुझे मत तरसाओ, क्योंकि मैंने तुम्हें बहुत बार मेरे आगे पीछे घूमते हुए देखा है. जब मेरे घर में कपड़े प्रेस करने वाला आया था तब तुम मेरे अंदर वाले कपड़े अपने हाथों में पकड़कर उसे गौर गौर से देख रहे थे, और जब तुम बाथरूम में नहाने भी गए थे तब भी तुमने मेरे उस कपड़े की जगह बदल दी थी. तब मुझे तुम्हारे बारे में पता चला था, इसलिए मैं तुम्हारे पीछे पटना से पड़ी हूँ कि तुम मेरी हर इच्छाएं पूरी कर दो, मैं तुम्हें हर वक्त खुश रखूंगी. तेव्हा मी आंटीला म्हणालो, मगर आंटी, मैं तुम्हारी ऐसी कौन सी इच्छा पूरी कर सकता हूँ? मैं तो आपसे बहुत छोटा हूँ. माझं लक्ष आंटीशी बोलत असतानाही तिच्या त्या ठिकाणीच वारंवार जात होते. मैं तुमसे वो खुशी पाना चाहती हूँ जो हर आदमी अपने बीबी को शादी से पहले देना शुरू करता है. आंटी काय बोलत होत्या मला काहीच समजत नव्हते. माझं अंग आता थरथरायला लागलं होतं, डोकंही काम करत नव्हतं. त्याच वेळेस आंटीने रूमचा लाईट ऑफ केला आणि त्यांनी माझा हात पकडून त्यांच्या त्या ठिकाणी स्पर्श केला. त्या ठिकाणी स्पर्श केल्यामुळे माझ्या अंगात एक वेगळीच तरंग निर्माण होऊ लागली. माझ्या डोळ्यासमोर आंटीला अशा अवस्थेत पाहण्याचं स्वप्नही माझं पूर्ण होऊ लागलं होतं. मी असा विचार करत असतानाच आंटीने आपले ओठ माझ्या ओठांवर लागलीच टिकवले. मग तब्बल एका तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखत राहिलो. मग आंटीनेही त्यांचा हात माझ्या त्या ठिकाणी स्पर्श केला. त्यामुळे माझ्या शरीरात एक वेगळी चमक निर्माण झाली आणि मी आंटीला घट्ट मिठीत सामावून घेतले. त्यानंतर मी आंटीला बेडवर झोपवून भरभरून रात्रभर प्रेम केले आणि अशा अवस्थेत प्रेम करत असताना आंटी सतत तिच्या आईलाच आठवण करत होती आणि मला सांगू लागली, अजय, तुम्हारे शरीर में जो कड़कपना है उससे मुझे काफ़ी संतुष्टि और आनंद प्राप्त हुआ है. अब तुम मुझे कभी भी छोड़ के मत जाना और मुझसे दूर नहीं जाओगे और ना ही मैं तुम्हें जाने दूंगी. आता माझे व आंटीचे नित्यनियम झाले होते. मी कॉलेजमधून आल्यानंतर सर्वप्रथम आंटीला भेटण्यासाठी तिच्या क्लिनिकमध्ये जायचो आणि दाराला कडी लावून त्याच ठिकाणी भरभरून प्रेम करायचो. आता आंटी घराची कामे मला न सांगता माझ्या मित्राला सांगू लागली होती आणि मी आंटीच्या मदतीसाठी घरातली कामं पाहू लागलो होतो. कारण आम्हाला ज्या वेळेस वेळ मिळायचा त्यावेळेस आम्ही दोघंही एकमेकांसोबत प्रेम करायला इच्छुक असायचो. कारण प्रेमाला वयाची अट नसते, ते कधीही कोणावरही होऊ शकते. असाच प्रसंग आमच्या दोघांसोबतही घडला होता. काही वर्ष आमचे प्रेम अशाच प्रकारे सुरू होते. या गोष्टीची भनक माझ्या मित्रालाही नव्हती. आमचं शिक्षण झाल्यानंतर माझा मित्र ती रूम सोडून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झाला आणि मी अजूनही आंटीच्या घरात राहून आता तिची मदत करू लागलो होतो. कारण मला तिला सोडायची अजिबात इच्छा होत नव्हती. एक प्रकारे जीवापाड प्रेम मी तिच्यावर करू लागलो होतो.